नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून या उत्सवानिमित्त कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
संपूर्ण भारत देशामध्ये आदिशक्ती दुर्गा मातेची आजपासून प्रतिष्ठापना केली जाते आणि दुर्गा उत्सवाला आजपासून सुरुवात होते. ह्या वर्षीचं वैशिष्ट्य आहे की अकरा दिवसांचा हा ह्यावेळेला दुर्गा उत्सव आहे. शक्तीचं, बुद्धीचं प्रतीक असणारी दुर्गा माता, त्याची पूजा संपूर्ण भारत देशामध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण करतो आणि महिलांच्यामध्ये या उत्सवाचा दांडियाच्या माध्यमातून असेल, सर्व जे काही धार्मिक विधी आहेत त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर सहभाग असतो. त्यामुळं या उत्सवाचं एक फार मोठं वैशिष्ट्य आहे. हा उत्सव अतिशय उत्साहामध्ये, अतिशय मांगल्यपूर्ण वातावरणामध्ये सर्व नागरिकांनी साजरा करावा आणि त्याचा सर्वांनी चांगल्या पद्धतीनं लाभ घ्यावा. मी दुर्गा माता चरणी सर्वांना सुखसमृद्धी, समाधान, ऐश्वर लाभावं अशी प्रार्थना करतो. तसेच सर्वांना दुर्गा उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.